मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्ण. मित्रांनो, आज आपण वक्तृत्व कलेच्या संदर्भात बोलणार आहोत. जे नवोदित वक्ते आहेत त्या नवोदित वक्त्यांना सखोल मार्गदर्शन आपण सातत्याने या यूट्यूब चॅनलवरती करत असतो आणि म्हणून ज्या वक्त्यांना भाषण करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी हा यूट्यूब चॅनल आपण सातत्याने या चॅनलवरती भाषणाचे व्हिडिओ प्रसारित करत असतो. आणि म्हणून भाषण करत असताना काय काय आपण नियम पाळायचे असतात किंवा कसं आपण भाषण केलं पाहिजे, भाषण करताना काय अडचणी आपल्याला येतात त्याच्याबद्दल सातत्याने मार्गदर्शन आपण करत असतो. म्हणून हा यूट्यूब चॅनल आपण नवोदित वक्त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याचशा अशा सखोल गोष्टी, बऱ्याचशा खाचाखोचा आणि डीपमध्ये भाषण मार्गदर्शन आपण या ठिकाणी करत असतो. मित्रांनो, भाषण कला ही आपल्या श्वासाश्वासात भिनली पाहिजे. भाषणाची कला ही आपल्या रक्तारक्तात भिनली पाहिजे. त्यावेळेस आपण फरडा आणि एक नंबरचा वक्ता होऊ शकतो. जर भाषण कला आपल्या रक्तात भिनली नाही, श्वासात भिनली नाही, तर आपण भाषण करू शकत नाही. आता मूळ विषयावर आपण येऊ मित्रांनो, की बरेच नवोदित वक्ते असतात आणि त्या नवोदित वक्त्यांना भाषणाची ते तयारी करत असतात, परंतु भाषणाची तयारी करत असताना नवोदित वक्त्यांना असं वाटतं की मी आता स्टेजवर बोलायला जाणार आहे आणि त्या ठिकाणी मी जी माझी तयारी आहे, मी जे मुद्दे काढलेले आहेत, मी जे टाचन काढलेलं आहे, ते मुद्दे मी जर अचानक विसरलो तर काय करायचं? जे मला बोलायचं आहे ते मी जर अचानक विसरलो, व्यासपीठावर गेल्यानंतर, स्टेजवर गेल्यानंतर, पोडियमसमोर गेल्यानंतर, प्रेक्षकासमोर गेल्यानंतर, श्रोतवर्गासमोर गेल्यानंतर मी जर अचानक विसरलो तर काय करायचं, या विषयावर आज आपण बोलू. मुद्दे विसरलो तर मी काय करू किंवा काय करायचं? मित्रांनो, अनेक नवोदित वक्त्यांना 100% ते खाली बसून तयारी करत असतात. मला काय बोलायचं हे ते मनोमन ठरवत असतात आणि मनोमन ठरवल्यानंतर ज्यावेळेस ते स्टेजवर जातात, ज्यावेळेस ते पोडियमसमोर जातात, ज्यावेळेस ते माईक हातामध्ये घेतात, ज्यावेळेस ते व्यासपीठावर जातात, मान्यवर त्या ठिकाणी बसलेले असतात आणि समोरचा श्रोतृवर्ग ते पाहत असतात, प्रेक्षक ते पाहत असतात, त्यावेळेस ते अचानक ब्लँक होऊन जात असतात. हे सर्वांच्या मध्ये हे गोष्टी होत असतात. सर्वांना याचा अनुभव आलेला आहे. 10 वर्षापूर्वी मला सुद्धा याचा अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस आपण ठरवून जातो की मी हे बोलणार आहे, मी असं बोलणार आहे, परंतु व्यासपीठावर गेल्यानंतर आणि ते प्रेक्षक बघितल्यानंतर, श्रोतृवर्ग पाहिल्यानंतर, तो जनसमुदाय पाहिल्यानंतर आपण सगळं काही विसरून जातो, ब्लँक होऊन जातो. आणि म्हणून आज सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की मी अचानक मुद्दे विसरलो तर काय करायचं?
तर मित्रांनो, आपण तयारी करत असतो, आपण काय बोलायचे मनोमन ठरवत असतो, परंतु तिथं गेल्यानंतर 100% विसरत असतो. आता विसरत असतो हे कोणाला माहिती असतं? हे आपल्या स्वतःलाच माहीत असतं की आपण विसरत असतो किंवा मला काय बोलायचं आहे हे आपल्यालाच माहिती असतं. मला काय बोलायचं हे आपल्या स्वतःला माहीत असतो. मी काय बोलणार आहे हे आपल्या स्वतःलाच माहीत असतो. मी काय मुद्दे मनोमन मनात ठरवलेले आहेत हे आपल्या स्वतःला माहिती असतं. मला काय बोलायचं आहे हे आपण कागदावर लिहिलेलं असतं किंवा मनामध्ये लिहिलेलं असतं, परंतु त्या व्यासपीठावर गेल्याच्यानंतर आपल्याला अचानक ते विसरतो. आपण विसरतो हे कोणाला माहीत असतं? हे आपल्या स्वतःला माहीत असतं. जे पुढचे प्रेक्षक मंडळी बसलेले असतात किंवा मान्यवर बसलेले असतात, श्रोतृवर्ग जनसमुदाय बसलेला असतो, हे त्यांना माहिती नसतं आपल्याला काय बोलायचं, हे फक्त आपल्यालाच माहिती असतं. जे प्रेक्षक बसलेले असतात, श्रोतृवर्ग बसलेला असतो, त्यांना माहिती नसतं की हा काय बोलणार आहे. त्यांना माहिती नसतं की याचे मुद्दे काय आहेत. म्हणून जरी आपण मुद्दे विसरलो, जरी आपण टाचन विसरलो, जरी आपण बोलायचं विसरलो, 10 मिनटं बोलायचं असेल तर 4च मिनटं आपण बोललो तरी काही हरकत नाही. 4च मुद्दे आपण बोललो, 5 मुद्दे आपण विसरलो तरी काही हरकत नाही. कारण जे मुद्दे आहेत ते आपल्या स्वतःलाच माहिती असतात, प्रेक्षकांना ते माहिती नसतात. त्याच्यामुळे त्याची काळजी करायची नसते. विसरलो तर विसरलो, त्याचं टेन्शन घ्यायचं नसतं. एखादा श्रोतृवर्ग पुढं बसलेला असतो, त्यांना माहिती नसतं की हा काय बोलणार आहे. आपल्या मनाला माहिती असतं की मी काय बोलणार आहे. जरी आपल्याला जास्त बोलायचं असेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला बोलणं सुचत नसेल, 2 मिनटं 3 मिनटं जरी आपण बोललो तरी काही हरकत नाही. आपण ठरवलेलं असतं की मी 10 मिनटं बोलेल, आपण ठरवलेलं असतं की मी हा विषयावर बोलेल, पण अचानक त्या ठिकाणी आपण ब्लँक होऊन जातो, अचानक त्या ठिकाणी आपण विसरत असतो. विसरलो तरी प्रेक्षकांना ते माहिती नसतं की हा काय बोलणार आहे, याने काय लिहून आणलेलं आहे, याचे मुद्दे काय आहेत, हे प्रेक्षकाला माहिती नसतं. त्याच्यामुळे त्याची काळजी आपल्याला करायची गरज नसते, ते आपल्या मनालाच माहिती असतं. म्हणून मनाला आपण थोडं सावरायचं असतं की मला 10 मिनटं बोलायचं होतं, मी 4च मिनटं बोललो, मला हे मुद्दे मांडायचे होते, मी आता एवढेच मुद्दे मांडले. काही टेन्शन घ्यायचं नाही. पुढच्या कार्यक्रमामध्ये ते मुद्दे मांडायचे. पुढचा एखादा कार्यक्रम तसाच सुसंगत आला तर ते मुद्दे त्या ठिकाणी मांडायचे. आत्ता विसरलं तर काय अडचण नाही, ते प्रेक्षकाला माहिती नसतं, श्रोत्यांना माहिती नसतं, मान्यवरांना माहिती नसतं तुम्हाला काय बोलायचं आहे, कसं बोलायचं हे कोणालाही माहिती नसतं. फक्त ते स्वतःला माहिती असतं आणि ते विसरलेलं आपल्यालाहीच माहिती असतं, म्हणून आपल्याला त्याचा खेद वाटत असतो. म्हणून त्याचा खेद वाटून घ्यायचा नाही. 2 मिनटं, 4 मिनटं, आपल्याला 10 मिनटं बोलायचं असेल, 2 मिनटं जरी आपण बोलत असू, 3 मिनटं जरी बोलत असू तर त्याचे धन्यवाद माना, कारण आपण नवोदित वक्ते आहात. विसरलो तरी विसरलो याचं टेन्शन घ्यायचं नाही. ते प्रेक्षकाला माहिती नसतं, व्यासपीठावर बसलेल्या माणसाला माहिती नसतं, मान्यवरांना माहिती नसतं तुम्हाला काय बोलायचं आहे, किती मुद्दे तुम्ही आणलेत, मनात काय बोलणार आहात, हे फक्त आपल्या स्वतःला माहिती असतं. त्याच्यामुळे नो टेन्शन, टेन्शन घ्यायचं नाही. पुढच्या एखाद्या कार्यक्रमामध्ये बोलायचं, ते मुद्दे राखून ठेवायचे, पुढच्या कार्यक्रमामध्ये मी बोलेन असं स्वतःच्या मनाला सांगायचं. फक्त विषय एवढाच लक्षात ठेवायचा, विसरलं तर विसरले, आपल्याला माहिती असतं, लोकांना माहिती नसतं, त्याची काही टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायची नाही. फक्त एवढंच करायचं की मी किती प्रभावी बोलेन का मी चांगलं बोलेल, बेटर बोलेल, हे मनाशी मनोमन ठरवायचं. जर आपण प्रभावी बोललो नाहीत किंवा निरस बोललो, पांचटसारखं बोललो, तर मग ते भाषण आपलं पडेल. म्हणून प्रभावी बोलणं गरजेचं असतं. मुद्दे विसरले तरी त्याचं टेन्शन घ्यायचं नसतं, ते आपल्या स्वतःलाच माहिती असतं. म्हणून ते प्रेक्षकाला माहिती नसतं, मान्यवरांना माहिती नसतं, कोणालाच माहिती नसतं मुद्दे काय आहेत, काय बोलायचे, कसं बोलायचे, हे फक्त स्वतःला माहीत असतं. त्याच्यामुळे मुद्दे विसरले तरी चालेल, फक्त आपण प्रभावी बोलायला शिका, निरस बोलू नका. पुढच्या कार्यामध्ये अजून 10 मिनटं त्याच्यामध्ये सुधारणा करा, त्या विषयाबद्दल जागरूक राहा आणि ते विसरलेले मुद्दे पुढच्या कार्यक्रमात मांडा. आणखीन एखादा तसा सुसंगत प्रसंग भाषण करायची वेळ आली तर त्या भाषणामध्ये मांडा. म्हणून मुद्दे विसरले तर टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. नवोदित वक्ते आहात, ते ही कला ही प्रॅक्टिसने, सातत्याने, सरावाने विकसित होणारी कला आहे. हा मुद्दा पुढच्या याच्यात सातत्याने ठेवा किंवा तो सराव, त्याचा सराव, सरावाने सरावाने ही कला विकसित होत असते. त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहिले की ऑटोमॅटिक ते भाषण आपल्यामध्ये रुजतं, ते अंकुरित होतं, ती भाषणाची कला अंकुरित होते. टेन्शन घ्यायचं नाही, फक्त सराव महत्त्वाचा आहे, प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, सराव महत्त्वाचा आहे, प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. कोणतीही कला शिकायला सराव आणि प्रॅक्टिस जर असेल 100% त्याच्यामध्ये आपण यश पादाक्रांत करू शकतो. म्हणून मित्रांनो, सराव आणि प्रॅक्टिसमध्ये ही कला विकसित होणार आहे. 10 वर्षापूर्वी सर्वसामान्य एक दोन लोकांपुढं बोलतही नव्हता, परंतु आज लाखोंच्या सभेपुढे बोलणारा हा व्यक्ती तुमच्यासमोर बोलत आहे. आणि फक्त याच्यामध्ये एकच विषय आहे, तो म्हणजे सराव, प्रॅक्टिस, सराव, प्रॅक्टिस, सराव, प्रॅक्टिस करत चला. कोणत्याही कार्यक्रमामध्ये बोलत चला. 1 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं, 4 मिनटं, 5 मिनटं, जेवढी संधी भेटेल त्या संधीचं सोनं करा आणि फराटा वक्ता व्हा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, हरे कृष्णा.